शुभप्रभात, Nidhi tours and travels सर्वांचं हार्दिक स्वागत. आणि आता मी आहे अ, लांगेश्वर बंदर येथे आणि आता चालू आहेत मुरबा गणपती पाहण्यासाठी आणि माझ्यासोबत आहेत आमचे नारायण म्हात्रे, त्यांना मी घेऊन आलो. चला मुरबा गणपती बघायला.
हा, चला चला.
चलो चलो. मध्ये आम्ही चाललो. बघा, होड्या आहेत मुरबा गणपती गणपती पाहण्यासाठी. चलो, म्हात्रे साहेबांना सोबत घेऊन चालू आहे मुरबा गणपती बघायला. चलो पती. आता आम्ही चालत मुरबा गणपती पाहण्यासाठी. मुलाखत घेतो का? हे गणपती म्हणजे इथं म्हणजे आधीपासून आहे काय म्हणजे?
नाही नाही.
म्हणजे
होता तो, ते गणपती होता ना.
कुठं? आपले लांगेश्वर जवळ.
तो लांगेश्वरचा तो काही येऊ मोरला होता ना.
हां.
तर आमच्या गावालाही वाटतं आणला नाही, इथं मानला जा.
असं म्हणजे तिथून गणपती आणला आणि इकडे म्हणला का
हा, विसर्जन केला मग आम्ही त्याचा.
म्हणजे हे अगोदर नव्हतं, म्हणजे आताच तुम्ही फक्त आता स्थापन केलं का?
नाही, आताच आम्ही बांधला आहे. आता चार पाच वर्ष झाली.
पाच वर्ष झाले का? म्हणजे मुरबा गणपती मग आत्ताच म्हणजे पाच वर्ष झाले बांधला आणि इथं मला वाटतं काय पहिल्यापासून नाही, इथं आणून ते बांधलेलं आहे. मस्त आहे तुमचं असे. मस्त आहे की शेड पण बांधला आहे इथं बसण्यासाठी. काही लोकांना इथं यात्रिक आल्यानंतर बसण्याचं शेड बनला आहे आणि मस्त चारही बाजूने समुद्र आपण बघू शकता. खूप सुंदर असं हे मंदिर आहे. इथं कधी आपण दर्शन शकता. मला वाटतं इथं संकष्टी असल्यावर खूप गर्दी असते. आपण आपल्या काकांना विचारूया इकडे. काका, संकष्टीला लोक भरपूर येत असेल ना?
हा, भरपूर. आता या रविवार.
हा?
घाम फुटला मला. हा.
शनिवारी आहे ना?
नाही, रविवार आहे.
न- शनिवारी संकष्टी मला वाटतं काय?
नाही, रविवार आहे.
रविवारी आहे का?
हा.
बापरे, रविवारी बघ मला वाटतं खूप गर्दी असणार इथे. लाईनमध्ये असं भरपूर लोक असतात का?
हा, भरपूर. पाच वाडे आमचे चालू असतात.
पाच वड्या चालू असतात त्यावेळेला.
म्हणजे असतात ना ज्या या उपमी पाच वाड्या आमच्या, तीन या उपमी.
हां.
आता महिना घरात एक दिली ती.
दे. हा.
ती आहे.
मग मग रविवार तर भरपूर पब्लिक असणार इकडे.
हा, भरपूर आहे. सुट्टी दिवस असतो.
अच्छा, यो तुम्ही खडक बघ लावून हे बनवले.
हा, खडक पडला इथं.
मस्त इथं बसायला पण सेट बनवला असा.
हा, महिना घरात दिला स्वतःचा.
अच्छा, मस्त आहे.
ते वायान सगळी उरली ती.
मस्त वाटलं ना काका?
एकदम मस्त वाटला एकदम.
मस्त तुम्ही आ- आम्हाला आणले, धन्यवाद तुमचे, होडीमध्ये आणलात. चला, आमचे काका आहे. चलो, छान वाटलं खरंच इथं येऊन आम्हाला. मस्त मुरबा गणपती बघितला आम्ही. चला, नेक्स्ट टाइम कधी आता सं संकष्टीला <laughs>
मी बोललो एकदम जुना होता का देव
नाही नाही,
नक्कीच येणार पुढच्या.
मस्त झाला.
चार वर्ष.
चलो, बाय.
चार पाच वर्ष गणपतीचं दर्शन घेऊन आम्ही परत आलेले आहोत.
चलो आता दर्शन घेतला का मुरबा गणपती?
दर्शन घेऊन आम्ही आता परत आलेलो आहोत, बंदरात आलो. आता इथनं जाणार आहोत.
बंदरात आलेला आहे. चलो, रिटर्न चालू आता आम्ही.
हा.
काका, धन्यवाद तुमचे, मस्त आम्हाला फिरवलात तुम्ही. बंदरावर आता आलेलो आहोत. मस्त, खरंच खूप छान वाटलं आम्हाला दर्शन घेऊन मुरबा गणपती. आता नेक्स्ट टाइम संकष्टी दिवशी यायचा.